प्रेरणादायी व सोबत जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा माझ्या शाळेवर झालेला अंधश्रद्धेचा प्रयोग ही माहिती मी आज आपणापुढे सादर करणार आहे. आता लहानपणापासूनच मी अंधश्रद्धेचे पुष्कळ उदाहरणं ऐकलेले. आता आम्ही पण असे नासमज होतो, अशिक्षित, शिकलेले नव्हतो, लहान होतो, तर आमचासुद्धा असा विश्वासच बसायचा. आणि कोणी म्हणायचं तिथे गुप्तधन आहे, अमावस्येच्या दिवशी जर आपण तिथे काही असं पूजा अर्चा केली, काही नरबळी देत होते, काही पशुबळी देत होते त्या लोभाच्या धनाच्या लोभानं, आणि अशा प्रकारचे ते प्राण गमवायचे. पण त्यांच्या तिथे काहीच मिळायचं नाही. फक्त अशाच वार्ता पूर्वीच्या काळी ध्यानात यायच्या अंधश्रद्धेचा, याला त्यानं ते खाऊ घातलं म्हणून ते तसं झालं, ह्या इथे गुप्तधन आहे आणि ते काळी जादू आहे, काळी जादू आहे, त्याला जर काही म्हटलं ना तर तसंच होतं, असा तो काळजिबी आहे. आणि ते असे अनेक प्रकारचे प्रसंग आम्ही लहानपणी ऐकायचो आणि आम्हाला पण खरंच पटायचं की खरंच घडं. तर असे कितीतरी त्या धनाच्या लोभानं नरबळी गेले, पशुबळी गेले, पण त्यांच्या तिथे धन कधी मी सापडलेलं काही ऐकायला आलं नाही. फक्त ते गुप्तधन मिळवण्याचा प्रयत्न करत होता. ते आम्हाला खूप आम्ही कान देऊन ऐकत होतो, टक लावून बघत होतो की हो गड्या असं असतो का गुप्तधन. तर अशा प्रकारचे मग आम्ही शिकलो सवरलो, मी नोकरीला लागली आणि शिक्षिका म्हणून एका खेडेगावातच जिल्हा परिषदेच्या शाळेत दाखल झाली, कन्या शाळा, तर त्याच्यात दाखल झाली. आमचे तर गुणागोविंदानं दिवस जात होते, ये जा करीत होतो, कधी रेल्वेने कधी बसने. त्यावेळी म्हणजे रेल्वे बस अगदी वेळेवरच आणि क्वचितच, तर असं जा ये करीत होतो. आमच्या आमच्या मुलींना शिकवित होतो. असं वर्षानुवर्षाचा सर्व्हिस आमची सुखरूपपणे पार पडली होती. आता एक दिवस काय झालं, तो एक दिवस अमावस्येची रात्र होती आणि असे थोडे उन्हाळ्याचे दिवस होते, अमावस्येची रात्र होती आणि ते आमच्या हाफिस, शाळेचं हाफिस असतं, हेडमास्टर बसतो ते हाफिस असतं. मग तिथे त्या दारासमोर मोठा दरवाजा, तर त्या दारासमोरच काय केलं, लिंबू, कुंकू, हळद, पानं, काही काही असं एवढं मोठं असं रिंग करून बरोबर हापीच्या दरवाजाजवळ मांडून दिलं. आता आम्ही का 5 वाजले की शाळा बंद होते. रात्रभर ती शाळा असते, फक्त तिथे कोणी काही विद्यार्थी नसतात. तर अशा प्रकारे त्या कोणा अंधश्रद्धेवाल्या माणसाने किंवा बाईने त्या आमच्या शाळेच्या हापीजवळच असं ते कुंकू, हळद, लिंबू, काही काही त्यांना जे काही करता येत असेल अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणाऱ्याला ते करून ठेवलं. मग आता आम्ही सकाळची शाळा म्हणून लगबगीने घरून निघतो आणि बाई उशीर होऊ नये म्हणून आपण लवकरच शाळेमध्ये वेळेवर पोहोचायला पाहिजे. घाईगर्दीने बस सापडो, टेम्पो सापडो, काही सापडो, त्याच्यामध्ये बसायचं, निघायचं, आपल्या शाळेच्या टायमाच्या आत शाळेत हजर राहायचो. तसंच लगबगीने आम्ही 2-3 बाया बसमध्ये बसलो आणि हा आलो. शाळेचं गेट उघडलं आणि तेव्हा अजून विद्यार्थिनी येतच होत्या आणि आम्ही गेलो तर हाफिसजवळ ते आम्हाला ते असं अंधश्रद्धेचं ते असं ते हे दिसलं सगळं कुंकू हळद. आणि सुरुवातीला तर आम्हाला भीतीच वाटली. ते म्हणे, बाई हे काय असं? म्हटलं थांबा बेटी. मग आम्ही निरीक्षण केलं, सगळं असा तो रिंग भरलेला होता ऑफिसचा, सगळी ते पायरी, त्या पण बाई होती का माणूस होता, त्यांनी असं लिंबू, मिरची, काही काही हळद, कुंकू, काय काय प्रकारचं त्यांनी ते ठुणकं केलेलं होतं, ते त्यांना ते देव जाणे. तर अशा प्रकारे आम्ही गेलो, 3-4 बाया होतो, असे स्तब्ध उभं राहिलो. आमचीसुद्धा हिंमत होईना की गड्या जरी काही नाही झालं पण हे उचलायला <laughs> म्हणजे आम्हीसुद्धा मागे पुढेच करत होतो. पण आता नाईलाज होता. मुली येत होत्या, त्या मुली तर फाटकाच्या मध्ये सुद्धा येत नव्हत्या. कारण ते म्हणे, बाई ते काही काही ठुणकं असतं, तिथे जाऊ नका, त्याला हात लावू नका, त्याचा अपाय होतो, त्याचं अमकं होतं, ढमकं होतं. त्या लहान मुली आमची समजूत घालत होत्या. आम्ही म्हणत, हा बेटी तुम्ही उभे राहा तिथंच. गेटच्या बाहेरच मुली उभ्या राहिल्या. त्या आतसुद्धा यायला त्यांची हिंमत होईना, कारण आधीच ते खेडेगाव आणि त्यांच्यामध्ये त्या अंधश्रद्धेचा विषय म्हणजे असा विषासारखा पसरलेला होता की हो बापा आता काहीतरी होईल. मग आम्ही 3-4 बायांनी विचार केला, काय बाई आता आपण जर हे असंच पडू दिलं तर मग काय होईल की हे शाळेत येणारा सगळे कोय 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 सगळ्या मुली एकत्र जमल्या, जास्त गोंधळी. मग आम्ही काय केलं, एका पोरीला म्हटलं, बेटी तो झाडू आण. झाडू आणला, सूप आण, बाहेरच सूप आणि झाडूचं होतं कोपऱ्यामध्ये, ते घेतलं. आम्ही झाडायला सुरुवात केली. ते एक बाई म्हणतो, बाई मी नाही हात लावत. दुसरी म्हणते, मी पण नाही हात लावत बाई, काही झालं गेलं तर. म्हणजे आपण सुशिक्षित असल्यावर सुद्धा त्या बाया अशा घाबरायच्या, नको बाई आम्ही हात नाही लावत म्हणून, तुम्ही पण नका लावू म्हणे. आपण एक दोन माणूस बोलवू आणि मग आपण त्या माणसाला फार तर पैसे देऊ आणि त्याला झाडायला <laughs> लावू आणि तेव्हा कुठे आपण मग त्याला धुवून टाकू, ते फरशीची पायरी धुवून टाकू आणि तेव्हा कुठे म्हणे मग आपण ऑफिसला जाऊ आणि सह्या करू. तो हेडमास्तरही आला आणि मग काय झालं, आम्ही ते झाडायला सुरुवात करतोय तोवर ते गुरुजी पण आले. मग मी झाडलं आणि त्या गुरुजींना भरून घेतलं. मी झाडलं, त्यांनी भरलं. मग त्या बाया असं तोंडाला हात लावून की जणू का आपण त्याच्याजवळ गेलं तर आपल्या त्या अंगात भूत घुसेल, अशा प्रकारची हे अंधश्रद्धा म्हणजे वाळूसारखी पसरलेली आणि ते पूर्वीपासूनच चालत आलेली. तर हा देश हा अंधश्रद्धेनं खूप वखरलेला आहे. तर मग ती मी झाडलं, त्या गुरुजींनी भरलं आणि टाकून दिलं. मग एका पोरीला सांगितलं, बेटी हौदातून बादली भरून आण. मग बादली पण भरून आणली आणि त्या फरशीवर टाकताबरोबर ती फरशी धुतली गेली, ती स्वच्छ झाली. एवढंच की ते असं कुंकूचं लाल लाल पाणी वाहायला लागलं. त्या पाण्याहून पाय द्यायला आणि चालायला सुद्धा त्या मुली घाबरत होत्या. मुलीच नाही, शिक्षिकासुद्धा अशी ज्या काही येत होत्या, ते पाणी वाहत होतं. बाई काय हे लाल लाल पाणी? तर आम्ही म्हणत हा अंधश्रद्धेचा प्रकार आहे. तो त्या दिवशी बायांच्या तोंडात असं पाणी असं कोरडं शुष्क की आता काय होईल, काय नाही होणार. आणि त्या मुली तर घाबरूनच होत्या, लांबून ते धुतलेलं पाणीसुद्धा ओलांडत नव्हत्या, अशा लांबून जात होत्या. आणि मी अशी धुताबरोबर हाफिसमध्ये मी घुसले आणि त्या गुरुजींनी ते हाफिसचा दरवाजा उघडला आणि मीच अगोदर घुसली. आता कोणी नाही हिंमत करत तर मग आपण काय करायचं? म्हणजे मी पहिल्यापासून अशी अंधश्रद्धेवर नाही विश्वास ठेवत.
मग गेली मी. मग त्या बाया म्हणत, बाई आम्ही बी येऊ का नाही? म्हटलं तुम्ही बाहेरच राहा आजच्या दिवस, कारण ते पाणी जेव्हा कोरडं होईल ना तेव्हा तुम्ही आता, नाही तर तुमच्या अंगामध्ये भगत येतील म्हटलं, आणि तुम्ही घुमाल. तर त्यांना <laughs> ते सुद्धा खरंच वाटलं. हा का बाई? म्हटलं अगं या मुलींनो काही होत नाही, ही अंधश्रद्धा आहे. आता ज्यांनी केलं ते का बाई होती का माणूस होतो हे देव जाणे. आणि आपल्या शाळेसमोर असं करून त्याला काय भेटणार होतं किंवा तिला काय भेटणार होतं? इथे तर मुलींची शाळा सकाळी संध्याकाळी 5ला बंद होते तर सकाळी 7ला उघडते. इथे माणूस नाही, बाई नाही, राहणारे नाही, तरी पण की काही शाळेतल्या मुलींना काही होईल किंवा शाळेतल्या काही बायांना असा काही अपाय होईल आपल्या ह्या अंधश्रद्धेचा, अशी त्या करणाऱ्याची भावना होती. तर अशा आम्ही बाया त्या दिवशी अशी हळहळ करत होतो की करणाऱ्याला काय भेटलं, त्याला काय दुसरं गाव नाही होतं. आम्ही रेल्वेच्या रस्त्याने आलो तर असं अमावस्येला त्याला असं काहीतरी ते इकडून रस्ता चौफुली असायची, तिथे असे कोवल्यासारखं असं एवढं मोठं फळ ठेवलेलं असायचं. आम्ही बाजूनं जायचो. पण तो प्रसंग आमच्या शाळेतच घडला म्हणून आम्हाला काही भीती वाटली नाही. पण असं तिकडे शाळेत कशाला करायला पाहिजे असं त्या बायांनाही खूप अशी भीती वाटली की बाई आजचा दिवस काही चांगला नाही. चांगला आहे म्हटलं तो दिवस. काय केलं त्या दिवसानं आपलं, की त्या दिवसानं का म्हटलं आपल्याला काही आपल्या अंगात भूत घातले, त्या दिवसानं का आपल्याला असं काही म्हटलं जीवू नका, काहीच झालं नाही म्हटलं. आणि बघा मी ते झाडलं आणि बघा म्हटलं आपल्या ते हेडमास्तर गुरुजींनी ते भरलं, ते धुतलं, हां, आणि ते पाणीसुद्धा ओलांडायला तुम्ही इतक्या घाबरता, म्हणजे तुमचा अंधश्रद्धेवर किती विश्वास आहे. तर अशा प्रकारे ते त्यांची समजूत घातली आणि मग असं दिवसभर हळहळच राहिलं. ते जे कुंकवाचं पाणी होतं ते ते लाल पाणीसुद्धा पाहून त्या मुली अशा बाजूनं जात होत्या ना, बाया पण, बायासुद्धा, आमच्या शिक्षिकासुद्धा. आता मग मी काय केलं की म्हटलं बेटी ते थोडी कोरडी माती आहे ना, कोरडी माती आणा ना, ते असं लाल लाल पाणी पसरलं आहे त्याच्यावर टाकून द्या. मग त्या मुली गेल्या, त्यांनी बादली भरून कोरडी माती आणली आणि आम्ही ते जे पाणी वाहत होतं कुंकवाचं रंगाचं त्याच्यावर ते माती अशी शिंपडून दिली, तो लाल रंग दिसेनासा झाला. आणि तेव्हा कुठे त्यांना संध्याकाळपर्यंत ती जायला यायला जागा मोकळी झाली. अशा प्रकारचं भीतीदायक प्रयोग अंधश्रद्धेचा आमच्या कन्या शाळेतही कोण्या बाईनं केला का कोण्या माणसानं केला तो देव जाणे. तर अशा प्रकारे त्या प्रसंगाला सुद्धा आम्ही तोंड दिलं. आणि त्या दिवसापासून बाया कशा भीतच होत्या, बाई काही आहे का काय, काहीच येणार नाही म्हटलं. आणि तेव्हापासून असं मनमोकळेपणाचं वातावरण झालं. तो रंगही मिटला, सगळे हे झालं. मग प्रार्थना घेतली. प्रार्थना घेऊन आपल्या आपल्या अभ्यासाला सुरुवात झाली. आणि पण रोज येताना बाया त्या दरवाजा, बाई गं, इथंच त्या बाईनं का माणसानं इथंच असं हे असं पूजा पाजा. आता म्हटलं, किती दिवस तुम्ही असं म्हणणार? किती दिवस म्हणायचंच नाही. गेला तो विषय काल काल, आता भूतकाळ आठवायचा नाही. आपल्या कामाला लागा आणि मुलींना योग्य रीतीने शिकवा की आज जे आपल्या दरवाजासमोर, ऑफिसच्या दरवाजासमोर टाकलं होतं, आपल्याला काही अपाय झाला का? नाही. म्हणून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारचे विचार त्या मुलींच्या मनामध्ये शिकवताना बिंबवा, म्हणजे त्यासुद्धा घाबरणार नाही आणि अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणार नाही. असा हा माझा प्रत्यक्ष अनुभवलेला प्रसंग मी आपणापुढे सादर केला. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.